राहुरीतील शेतकऱ्यांनी नगर मनमाड रोड हायवेवर अर्धनग्न होऊन बोंबाबोंब करीत ठिय्या आंदोलन केलंय. राहुरी बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर अडवत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. मुळा धरणातून शेतीसाठी पाणी सोडवावे या मागणीसाठी लाभधारक शेतकऱ्यांनी भर उन्हात धर्म भर उन्हात अर्धनग्न होऊन नगर मनमाड महामार्गावर बोंबाबोंब करत ठिय्या आंदोलन केले. मात्र या आंदोलनाची आमदार प्राजक्त तनपुरे यांनीच काल राहुरी तहसील कार्यालयात आंदोलनाची घोषणा केली आणि त्यांनीच या आंदोलनाकडे पाठ फिरवली. त्यामुळे मात्र शेतकरी व कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली होती. अखेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी पुढाकार घेऊन नगर मनमाड महामार्गावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे. पिके जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. आमची पिके पाण्याअभावी उन्हाच्या तीव्रतेने जळत आहे. आम्ही शेतकरी अर्धनग्न होऊन उन्हाच्या चटक्याने मरतो. पिके जळाल्यावर पाणी देणार असाल तर नगर मनमाड महामार्गावर आमच्या शेतकऱ्यांना जीव सोडून घ्या, अशा प्रकारे संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेती, पीक, पशुधन वाचविण्यासाठी मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गुरुवारी तहसील कार्यालयात आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन केले. पाणी सोडण्याचा निर्णय सायंकाळपर्यंत न झाल्यास शुक्रवारी सकाळी नगर मनमाड महामार्गावर जनावरांसह शेतकरी चक्काजाम आंदोलन करतील असा इशारा आमदार तनपुरे यांनी दिला होता. मात्र या आंदोलनाकडे आमदार तनपुरे यांनीच पाठ फिरवल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली लाभधारक शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागेल. नगर मनमाड महामार्गावर शेतकरी अर्धनग्न होऊन बोंबाबोंब करत ठिय्या आंदोलन करून महामार्ग अडविण्यात आला. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. गुरुवारी पाटबंधारे विभागाने निवेदन स्वीकारून सायंकाळपर्यंत निर्णय जाहीर करण्याचे आश्वासन तहसीलदार नामदेव पाटील व पाटबंधारेचे विभागाचे शाखा अभियंता विलास पाटील, मुळा डावा कालवा अभियंता अच्युत गीते यांनी दिले होते. अधिकाऱ्यांच्या आश्वासनावर शेतकऱ्यांना तात्पुरवी स्वरूपात सकारात्मक निर्णय न झाल्यास शुक्रवारी नगर मनमाड महामार्गावर शेतकऱ्यांचा, जनावरांचा, गुराढोरांसह आंदोलन करण्याचा इशारा आमदार तनपुरे यांनी दिला होता. मात्र या आंदोलनापासून आमदार तनपुरे दूर राहिल्याने उपस्थित शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले. आंदोलन करूनही सरकारने आमच्या व्यथा समजून न घेतल्यास यापुढील आंदोलनात शेतकरी हातात दंडुके घेतील असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. यावेळी आंदोलकांच्या वतीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी संतप्त भावना व्यक्त केली आहे. यावेळी पाटबंधारेचे विभागाचे शाखा अभियंता विलास पाटील, मुळा डावा कालवा अभियंता अच्युत गीते उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या मागणीचे निवेदन नायबा तहसीलदार संध्या दळवी व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी स्वीकारले. यावेळी दिलीप इंगळे, संजय पोटे, विजय तमनर, प्रकाश भुजाडी, सुनील इंगळे, महेश उदावंत, सतीश वाळुंज, बाळासाहेब खुळे, ज्ञानेश्वर खुळे, आनंद वने, अक्षय वने, सचिन वराळे, राहुल काळे, संतोष आघाव, जनार्दन वने आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या तालुक्यामध्ये मुळा धरण हे स्वतःचं धरण असताना आज एवढ्या उन्हातानामध्ये शेतकऱ्यांना एवढ्या उन्हामध्ये रस्त्यावर बसण्याची वेळ आली. ती एकमेव वेळ येण्याचं कारण एवढंच आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नाही. आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये वारे माप पाणी सोडण्यात आलं आणि एका कालव्याला शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला पिकासाठी आवर्तन द्या आणि पिकासाठी आवर्तनात शेतकरी गेल्या आठ दिवसापासून पाण्यासाठी रोज निवेदनं देणं, भेटीगाठी घेणं या सगळ्या गोष्टी चालत असताना त्यांच्या हक्काचं पाणी धरणात पण पाणी शिल्लक आहे, चांगल्या प्रमाणात पाणी शिल्लक आहे, परंतु शेतकरी आपला सरकार कायदा पुढं करत आहे. परंतु तुमच्या मीडियाच्या माध्यमातून शेत कायद्या सरकारला आम्ही एक सूचना करू इच्छितो की तुम्ही कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्यांना या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित ठेवणार असेल तर हा शेतकरी कायदा मोडून कायदा हातात घेऊन वेळ प्रसंगी रक्त सांडू, परंतु आमच्या हक्काचं पाणी जर आमचा शेतकरी इथं पाणी असून आमच्या वर डोक्यावर धरण आहे आणि पाणी तिथं शिल्लक आहे आणि आमच्या जर पिकं जर जळत असतील, आमचे लेकरं बाकरं उन्हात लेकरं बाळ जर उन्हात आणत येत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही कायद्याचा विचार करणार नाही, कायदा मोडू, रक्त सांडू, आमचे जीव गेले तरी बेहतर, परंतु पाण्यासाठी आम्ही अहोरात्र संघर्ष करू. आणि सरकारने या पाटबंधारे खात्याने आता हे काय उरलेलं पाणी तेवढं या आवर्तनाला सोडलं पाहिजे अशी विनंती करतो.
आज शेतकऱ्यावर खूप वाईट परिस्थिती आली आहे, कारण की त्याच्या विहिरीमध्ये बोरमध्ये कुठेही पाणी राहिलेलं नाही आणि जे थोडेफार दहा वीस गुंठ्याचे जे चारा पिकं राहिलेले त्याच्यासाठी आम्ही पाण्याची मागणी केलेली. ते पाणी पण किती मागितलं, तीनशे एम सी एफ टी पाणी मागितलेलं आहे. ते बी मागणी आम्ही कमून केली, कारण की धरणामध्ये साठ टी एम सी पाणी आजही शिल्लक आहे आणि डे जो डे स्टॉक आहे तो साडेचार टी एम सीचा आहे, अडीच टी एम सी हे पाणी अतिरिक्त आहे, ते त्यांनी भविष्यासाठी ठेवलेलं आहे. पण भविष्यासाठी आता पावसाळ्याचे दिवस तोंडावर आलेले, पाऊस होणारच आहे आज ना उद्या. आणि असं असं नाही का अजिबातच पाऊस झाला नाही, थेंबभर सुद्धा पाणी धरणात आलं नाही. दहा पंधरा टी एम सी पाणी हे किती जरी दुष्काळ असला तरी धरणामध्ये येतच. पण आज जे मरण शेतकऱ्यावर आलेलं आहे, पशुधन वाचवायचं आहे, त्यांना त्याचा दुग्ध व्यवसाय चालवायचा आहे, त्याच्यासाठी या चारा पिकाला पाणी मिळणं गरजेचं आहे. पण ते कुठेही सरकार देताना दिसत नाही. आम्ही वारंवार मागणी केली पण त्यांनी पाणी दिलंय, दीडशे एम सी एफ टी पाणी दिलंय, पिण्याच्या नावाखाली दिलंय, ते वड्या नाल्याला सोडण्यासाठी दिलंय, पण चारा पिकासाठी दिलं नाही. जर हे पशुधन जर वाचलं नाही तर तुम्ही बघितलं परत जर हे गाय गोठे उभे करायचे ठरलं तर शेतकऱ्याला किती अडचणी येतात. बँका दारात उभा करत नाही, परत अ, सगळ्या सगळ्या गोष्टी एखादा व्यवसाय मोडायचा आणि परत उभा करायचा कितीतरी जिकरीचं काम आहे. आणि हे जर मोडत असेल तर शेतकऱ्यांनी उघड्या डोळ्यांनी नुसतं बघतच बसा बसायचं का? म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलंय, रस्त्यावर उतरलोय, अर्ध नग्न झालोय. आमच्या व्यथा आम्ही सरकारसमोर मांडल्यात. सरकारला जर पाझर फुटत नसेल तर इथून पुढच्या काळात आम्हाला कुठेतरी दंडुक्या हातात घेऊन आंदोलन का करावं लागणार आहे.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.